सो श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? आहे हो सगळे ठीकच असणार. माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. हे आहेत माझे दाजी कर्नाटक मधले आणि माझी सिस्टर नाही दाखवू शकत कारण तिला कॅमेरा त्याचा प्रॉब्लेम आहे, कारण तिला खूप लाज वाटते, खडूस आहे ती. त्याच्यामुळे. आणि हे तर माहितीच आहे. थांबा, मला माझी मदर दाखवते. बोला की काहीतरी सपोर्ट वगैरे करा म्हणा माझ्या मेवणीला.
सपोर्ट करणार की सपोर्ट सगळे.
त्या युट्यूब फॅमिलीला म्हणा सपोर्ट करा माझ्या मेवणीला.
माझ्या मेवणीला सगळेजण सपोर्ट करा.
हा लवकर व हे होऊ द्या म्हणा, शंभर होऊ द्या.
लवकर शंभर होऊन काय बर.
हा ठीक आहे, झालं का मग तुमचं? चला मी तुमच्या आता माझ्या मम्मीशी भेट घालून देते.
तुम्ही
तिला नाही, तुला नको का घेऊ? हे बघा जेवण करते माझी बहीण. ठीक आहे, जेवण करते. आमच्या असंच असतंय, कोण कुठे बसतं जेवायला काही कळत नाही. ही माझी आई आहे. तिने कारण की आंघोळ नाही केली त्याच्यामुळे तशी दिसत नाही, तर खूप छान दिसते ती अशी आंघोळ नाही केलेली. आणि आमचं घर आहे. आता खूप राडा आहे आमच्या घरामध्ये कारण खूप पाहुणे वगैरे आलेले आहेत त्याच्यामुळे. पण तुम्हाला आमचं देवघर दाखवते माझ्या मम्मीचं. माझ्या मम्मी लेडीश्वरीचं ताट आहे. आज झाला तर यात्रेत जाणार आम्ही फिरायला. यात्रेतून फिरून आल्याच्या नंतर लगेच बीडला आणि बीडहून लगेच जाणार आम्ही. कधी नेणार फिरायला रखमावशी आम्हाला? नेणार आहे का? मला पैसे किती देते घरी जायला? पैसे किती देते?
काय देते?
किती
चार पाचशे रुपये.
कोणी देतं का तुम्हाला? देतं का चार पाचशे रुपये कोणी खर्चायला? मला एक मुलगी तरी का चार पाचशे रुपये देते म्हणते, हजार दोन तीन हजार रुपये द्यायचे तर खर्चायला. चला आता आपण जाऊया यात्रेमध्ये. तुम्हाला दाखवते आमची यात्रा कशी भरती ते. हे माझे खूप लाडाचे दाजी आहेत बरं का.
बरं,
इकडे बघा हो.
ही मेवणी आहे बघा माझी आणि
नाही मिळून नाही घ्यायचं, माझा एवढा ब्लॉग हे होईल, खराब होईल.
हा.
चला आता आपण जाऊया यात्रेमध्ये. ती देते चार पाचशे रुपये, आणखी कोणा कोणतरी चार पाचशे रुपये घेते आणि जाते.